अरे, तुझ्या घरापेक्षा इतर लोक कर्तृत्ववान आहेत की नाही? त्यांना काय समाजात किंमत आहे की नाही? का तुझ्याच बापदाद्याने सातबारा लिहिलाय? बरं, नेते सुद्धा त्याच्या पुढचे. हा बरोबर तिकीट मिळवून द्यायला सगळे हे जे इच्छुक उमेदवार आहेत ना, करोडो करोडो रुपये आपल्या पक्ष नेत्याला देतात, पक्षश्रेष्ठीला देतात आणि तिकीट घेतात. कुठल्याही राजकीय पक्षाचं घ्या, कुठलाही घ्या पक्ष, यांना गुंडांचा राजाश्रय लागतोच. म्हणजे लोकांवर दहशत निर्माण करायची का गुंडांचं पुनर्वसन करायचंय, हा पण शोध घेणं गरजेचं आहे. म्हणजे पोलिसांच्या रेकॉर्डवर असणारे आता विधानसभेच्या उमेदवाराच्या रेकॉर्डवर येतात की काय? दादा आमदार होणार? आप्पा बापू आमदार व्हायचंय का? ताईंना पण आमदार व्हायचंय. नाना आमदार व्हायला निघालेत. शेमड्या पोराला पण वाटायला लागले आमदार व्हायचंय. बापजाद्याचे पैसे भरपूर, बॅनर लावतायत, लगेच फ्लेक्स छापले जात आहेत, पाठीमाग विधिमंडळाचं किंवा मंत्रालयाचं चित्र त्या ठिकाणी दाखवलं जात आहे, विधान भवन दाखवलं जातं आणि आमदारकीचे डोहाळे आता बऱ्याच जणांना लागले. नाही, नक्की तुम्ही आमदार व्हा, पण एका विधानसभेमध्ये एकच आमदार निवडून येतो. सगळ्या पक्षाचे अर्धा अर्धा डझन, दीड दीड डझन, दोन दोन डझन आमदार इच्छुक आहेत. अरे, फक्त गोरगरिबांच्या मुंड्या मोडून, दादागिरी करून तुम्ही गावगुंड होता. आता कुठंतरी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला लगेच डोहाळे लागले. लोक घाबरून तुम्हाला मतदान करतात, लक्षात ठेवा. लोकांनी खरं तर पॅरामीटर लावलं पाहिजे की हा जास्त दादागिरी करत असेल, याला घरी बसवा. लोकांची सेवा करणारे लोक सभागृहात गेले पाहिजेत. मग ते महापालिकेत जाऊ द्या किंवा विधानसभेत जाऊ द्या. काही काही जण तर 5-5, 10-10 टर्म आमदारच होत आहेत. बाप आमदार होता, आजोबा एक टर्म आमदार होता, मग आता लेक आमदार आहे, 4 टर्म, 3 टर्म, 2 टर्म. कुणाचा नवरा गावगुंड होता, कोण स्वतः गुंड आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचं घ्या, कुठलाही घ्या पक्ष, यांना गुंडांचा राजाश्रय लागतोच. म्हणजे लोकांवर दहशत निर्माण करायची का गुंडांचं पुनर्वसन करायचंय, हा पण शोध घेणं गरजेचं आहे. म्हणजे पोलिसांच्या रेकॉर्डवर असणारे आता विधानसभेच्या उमेदवाराच्या रेकॉर्डवर येतात की काय, अशी भीती लोकांना पण वाटायला लागली.
महाराष्ट्रामध्ये नागपूर घ्या, संभाजीनगर घ्या, लातूर घ्या किंवा धाराशिव घ्या, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर कुठंही घ्या, सध्या गावगुंडांची चलती आहे, सगळीकडून हप्ते मिळत आहेत. मग आता आमदार व्हायचंय, मग एखाद्या पक्षाचं एखादं पद घेतलेलं असतं, एखादा नेता त्याच्या पुढं मागं शेपट हलवायचे काम सुरू आहेत. आमदार व्हायचंय ना, सभागृहात जायचंय. अशीच दादागिरी करून महानगरपालिकेला सुद्धा हेच केलं होतं. महापालिकेत लोकांनी कसं तरी आहे गल्लीतला, मतदारसंघातला, बरं लोक काय करतात, पैसे घेऊन मतदान करतात. लोक मतदारच स्वाभिमानी राहिलेले नाहीत हो साहेब. स्वाभिमानी मतदार नसल्यामुळं चांगले लोक राजकारणात येत नाहीत. मी आता एक सरांचं आमच्या व्याख्यान ऐकायला गेलो होतो, अर्थात पिरियड होता, म्हणजे आपल्या वर्गाचा तास असतो तसा. आणि बोलता बोलता ते म्हणले, राजकारणावर चर्चा झाली. शिक्षक खरं तर कधी राजकारणावर बोलत नसतात, त्यांचा जो विषय असतो ते मांडणी करतात. एकदम रंगात आला होता सगळा वर्ग, त्यांचं मार्गदर्शन सुरू होतं. ते बोलता बोलता असं म्हणाले, एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारल्यामुळं ते म्हणले, चांगली लोक राजकारणामध्ये टिकत नाही, तिकीट मिळत नाही, निवडून येत नाहीत किंवा त्यांना फारशी समाजात किंमत नसते. निवडून कोण येतं? ज्याच्यावर खून, दरोडे, मारामारी, हाफ मर्डर, बलात्कार किंवा असंख्य जमीन बळकावल्याचे, ताबा मारल्याचे, लुटालूट केल्याचे, भाऊबंदकीचे, म्हणजे अत्यंत वाईट गुन्हे ज्याच्यावर असतात तो स्वच्छ पुढारी. त्याला पक्षही सन्मान देतो, पक्षही पद देतं, पक्षही त्यांना उमेदवाऱ्या देतात आणि ती लोक दहशत निर्माण करून पदावर बसतात. बरं, त्यांच्या अगेन्स्ट कोण उभारलं तर त्याच्या दारात जाऊन ह्यांची असतातच शूटर बगल बच्चे जाऊन उभा राहायला, दादागिरी करायला, धमकी द्यायला. आता प्रमुख शहरांमध्ये तुम्ही मुंबईत जा, तुम्ही ठाण्यात जा, नवी मुंबईत जा, पुण्यात या, पिंपरी चिंचवडला जा, महाराष्ट्राच्या कुठल्याही शहरात जा, त्या बड्या नेत्यापेक्षा त्याचे चेले चपाटेच ऍक्शन मोडवर असतात. आपल्या साहेबाच्या विरोधात कुणीच उभं राहायचं नाही याचा बंदोबस्त ह्यानेच अगोदर केलेला असतो. अरे दादा, तुझं आयुष्य सतरंजा टाकण्यात साहेबाला संरक्षण करण्यातच झालंय. कुठलंही एखाद्या गल्लीमध्ये एखादं साधं म्हणजे बॅनर जरी लावलं तर त्याच्यावर लिहितात कार्यसम्राट, थोर समाज सुधारक, समाजसेवक, लोकसेवक, जनसेवक, जननायक.
हृदय सम्राट, अरे कसला तू दादा, तुझंच हृदय, तुझंच ते लिव्हर दारू पिऊन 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 पार सुजून गेलं आणि तू कसला रे हृदय सम्राट? कधीतरी आत्मपरीक्षण कर, कधीतरी विचार कर. आपल्या पोरांनी किंवा आपण स्वतःच बॅनर लावतो. बरं, बरेच नेते असे आहेत, आता ह्यांच्या पॉलिसी सुद्धा लॅप्स व्हायची वेळ आली. वर्षानुवर्ष ह्यांचे चेहरे दिसतात, त्या सगळ्या चेहऱ्यांना माझी विनंती आहे, कधीतरी दुसऱ्याचं पण पोरग नगरसेवक होऊ द्या, कधीतरी दुसऱ्याचं पोरग आमदार खासदार तरी होऊ द्या, कधीतरी दुसऱ्याच्या पोराला एखादं पद मिळू द्या. हा आमदार, बायको नगरसेवक, पोरगा जिल्हा परिषद सदस्य की चुलता पुतण्या एखादा डीपीडीसीवर, पीडीसीवर. अरे तुझ्या घरापेक्षा इतर लोक कर्तृत्वान आहेत की नाहीत? त्यांना काय समाजात किंमत आहे की नाही? का तुझ्याच बापदादांनी सातबारा लिहिलाय? बरं, नेते सुद्धा त्याच्या पुढचे. हा बरोबर तिकीट मिळवून द्यायला सगळे हे जे इच्छुक उमेदवार आहेत ना, करोडो करोडो रुपये आपल्या पक्ष नेत्याला देतात, पक्षश्रेष्ठीला देतात आणि तिकीट घेतात. आणि 4.5 वर्ष 5 वर्ष त्यांनाच ग्रेट नेता, माझा नेता, हृदयातला नेता असं म्हणून त्याचीच कौतुक करतात. सगळे खोटं बोलतात बरं का, कारण ह्यानीच उमेदवारीला पैसे दिलेले असतात, पक्ष फंड म्हणून दिला असतो का नाही? आता ह्या सगळ्या चेल्या चपाट्यांना विधानसभेच्या दृष्टिकोनातून आमदार व्हायचंय. आमदार तुम्ही काय गद्दारी करायला होणार आहे का? आमदार काय तुम्ही लोकांना फसवायला होणार आहे का? आमदार तुम्ही होऊन तुम्ही काय गोरगरिबांचं कल्याण करणार आहे का? नथिंग, अजिबात काय नाही. ह्यांच्या डोक्यात असतो बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, पैसा कमवायचा आहे. राजकारणच हे असं माध्यम आहे की बरोबर कार्यक्रम होतात. अरे पण आपलं कर्तृत्व काय? आता अशा लोकांचे बॅनर्स तुम्ही शहरामध्ये, तुमच्या कुठल्याही शहरामध्ये बघा इच्छुकांचे किती बॅनर लागलेत. शेमड्या नेत्याला सुद्धा वाटतं, म्हणजे ज्यांनी कधी आयुष्यात रस्त्यावरील आंदोलन पण केलं नाही, समाजाचं नाही, जनतेचं नाही, नागरिकांचं नाही, कुणाचंही नाही, त्याला सुद्धा लोकप्रतिनिधी व्हायचंय. दुसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये जाऊन फोटो काढून आयुष्य जगणारे हे समाजाचं हित, समाजाचं भलं काय करणार? तुमच्याकडे संपत्ती आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडं भरपूर उद्योग व्यवसाय आहेत, म्हणून तुम्ही वर्षातून एक वाढदिवस असतो त्याचे अख्खे गावभर बॅनर लावतात. काय ह्याचं काम आहे? आता हे सगळी इच्छुकांची गँग आहे. आणि जर मध्ये सण सणावळ आली किंवा मग आता गणेश उत्सव येईल, नंतर नवरात्र उत्सव येईल, जर चुकून अगोदर दिवाळी आली तर बोलायचंच नाही.
इच्छुक उमेदवार अशा पद्धतीनं पैसे वाटप करतात, त्या त्या मंडळांची चांदीचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्यांचे बॅनर तर प्रत्येक अहवालामध्ये ह्याचा पूर्ण पान जाहिरात. म्हणजे हे सगळे धंदे विकत घेण्याचे आता विधानसभेच्या निवडणुकांनी त्या ठिकाणी सुरू होतील. माझे हात जोडून सगळ्याला एकच विनंती आहे, कुठला पक्ष किती चांगला उमेदवार देत आहे हे पहिलं शोधा. उमेदवार जर दादागिरी करणारा, गावगुंड, लोकांना फसवणारा, टोळ्यांनी फिरणारा किंवा फक्त गोरगरिबांना मातीत घालणारा, पक्षाला फसवणारा, आपल्या सहकाऱ्यांना फसवणारा, सहकाऱ्यांना दाबून ठेवणारा असा जर उमेदवार असेल तर मतदार बंधू आणि भगिनींनो, विचार करा, असा उमेदवार निवडूनच द्यायचा नाही. जो लोकांचा आहे, लोकांमध्ये आहे, लोकांच्या प्रश्नाला पडतो असा माणूस निवडून देणं गरजेचं आहे. आणि कोण ह्या पक्षातून ह्या पक्षात उडी मारेल, ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारेल, अशा लोकांना तर अजिबात निवडून देऊ नका. मतदान करायला जाताना आत्ता सांगतोय, परत तुम्ही ऐकाल न ऐकाल, मतदानाला जाताना सुद्धा स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. कारण पुढे उमेदवारांची यादी जर तुम्ही पाहिली तर तुम्ही गडबडून जाल. नाही जायचं, 5 सेकंद असा विचार करायचा, पुढच्या 5 नाही 50 वर्षाचं कल्याण झालं पाहिजे. जो गद्दार असेल, बंडखोर असेल, पक्षांतर करणारा असेल, फसवणारा असेल, अशा व्यक्तीचं नाव शोधा, त्याला मतदान करू नका. चांगल्या लोकाला मतदान करा, चांगला माणूस निवडून आणा आणि लोकशाही बळकट करा. तरच आपली लोकशाही टिकेल, संविधान टिकेल आणि हा देश टिकेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हायचंय का आमदार, का लोकांची सेवा करायचे? विचार करा.